महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
अकोला वाशिम बायपासवर अज्ञात तरुणाने एसटी बसवर दगडफेक केली, विंडशील्ड फुटले, प्रवासी थोडक्यात बचावले. सोमवारी संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटाच्या सुमारास वाशिम बायपासवर नाशिकहून अकोल्याला येणाऱ्या एसटी महामंडळाच्या नवीन लालपरी बसवर अचानक दगडफेक करून एका अज्ञात तरुणाने घबराट निर्माण केली. चालकाच्या म्हणण्यानुसार घटनेच्या वेळी बस चालक आणि तरुणामध्ये कोणताही वाद झाला नव्हता. तथापि मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तरुणाने कोणतेही कारण नसताना बसला लक्ष्य केले. तरुण बाहेरून आला आणि त्याने थेट हल्ला केल्याचे वृत्त आहे. दगडफेकीमुळे बसची पुढची काच पूर्णपणे फुटली. सुदैवाने बसमधील प्रवासी सुरक्षित राहिले आणि मोठी दुर्घटना टळली. चालकाच्या म्हणण्यानुसार त्याच तरुणाची बस कंडक्टरशीही झटपट झाली आणि वादात काही रोख रक्कम पडल्याचे किंवा हरवल्याचे वृत्त आहे. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. जुने शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. आरोपी तरुणाचा शोध सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
चालक विजय महाजन. मी इथून नाशिकवरून येत होतो अकोला गाडी ड्युटी घेऊन. तिथे सिग्नलला थांबलो प्रवासी उतरवायसाठी. इथून एक पोरगा पळत आला आणि मला शिवीगाळ केली आणि डायरेक्ट काचाला दगड मारला. दुकान गेली, त्याच्या खिशातून सुद्धा पैसे गाळ झाले. बाकीचे कंडक्टरला मारहाण केली, पैसे गाळ झाले त्याचे.
पैसे किती गाळ झाले असे अंदाजे?
पैसे अजून मोजले नाही आम्ही, पण गाळ झाले पैसे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.